आत्तापर्यंतच्या अध्यायांमध्ये एक प्रवास दिसतो. गोंधळापासून सुरुवात झाली, दृष्टी बदलली, कर्म समजलं, मन समजायला लागलं आणि आता सातवा अध्याय एक वेगळं वळण घेतो. कारण इथून पुढे प्रश्न बाहेरच्या जगाबद्दल नाहीत, तर अस्तित्वाबद्दल आहेत. मी कोण आहे? हे जग काय आहे? आणि या सगळ्यामागे काय आहे? हा अध्याय आहे ज्ञान विज्ञान योग. फक्त माहिती मिळवण्याबद्दल नाही, तर अनुभवातून येणाऱ्या ज्ञानाबद्दल आहे. आपण आयुष्यभर शिकत राहतो. शाळा, कॉलेज, नोकरी, कौशल्य, माहिती. पण एक प्रश्न आपण फार कमी विचारतो. मी कोण आहे? माझं खरं स्वरूप काय आहे? आणि जीवनाचा अर्थ काय आहे? हा अध्याय त्या प्रश्नाची सुरुवात करतो. आपण बाहेरचं जग समजून घेण्यासाठी खूप मेहनत करतो. तंत्रज्ञान समजतो, लोक समजतो, पैसा समजतो, यश समजतो. पण स्वतःला समजून घेण्यासाठी वेळ देत नाही. म्हणून बाहेर प्रगती होते, पण आत गोंधळ राहतो. या अध्यायात सांगितलं आहे की हे संपूर्ण जग दोन भागांनी बनलेलं आहे. एक बाह्य प्रकृती आणि एक आंतरिक चेतना. बाह्य म्हणजे जे दिसतं, जे स्पर्श करता येतं, जे मोजता येतं. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश. आणि त्याचबरोबर मन, बुद्धी आणि अहंकार. ही सगळी प्रकृती आहे जी आपण अनुभवतो. पण या सगळ्यापेक्षा वर एक शक्ती आहे जी दिसत नाही, पण सर्वत्र आहे, जी सगळ्याला जोडून ठेवते, जी जीवनाला अर्थ देते. जसं धाग्यावर मणी ओवलेले असतात, तसं संपूर्ण जग एका अदृश्य शक्तीने जोडलेलं आहे. आपण वेगळे दिसतो, वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळे देश, वेगवेगळ्या कथा. पण मूलभूत पातळीवर आपण पूर्णपणे वेगळे नाही. आपल्यात एक समान चेतना आहे. हा विचार समजला की जीवन पाहण्याची दृष्टी बदलायला लागते. तुलना कमी होते, स्पर्धा कमी होते, असुरक्षितता कमी होते. कारण मग जीवन फक्त स्वतःबद्दल राहत नाही, ते मोठ्या चित्राचा भाग वाटू लागतं. या अध्यायात एक मोठा प्रश्न विचारला जातो. लोक सत्य का शोधत नाहीत? कारण मन बाहेर अडकलेलं असतं. इच्छांमध्ये, अपेक्षांमध्ये, भीतीमध्ये, धावपळीत. जेव्हा मन सतत बाहेर धावत राहतं, तेव्हा आत पाहायला वेळ मिळत नाही.
इच्छा वाईट नाहीत, पण त्या मनावर नियंत्रण घेतात तेव्हा गोंधळ सुरू होतो. आपण जे हवं आहे ते मिळालं तर आनंदी होतो, मिळालं नाही तर दुःखी होतो. आणि जीवन इच्छा आणि निराशा यांच्यामध्ये अडकतं. ज्ञान म्हणजे या चक्राकडे पाहायला शिकणं आणि हळूहळू त्याच्या पलीकडे जाणं. या अध्यायात चार प्रकारचे लोक सांगितले आहेत जे सत्य शोधायला सुरुवात करतात. काही दुःखामुळे शोधतात, काही जिज्ञासेमुळे, काही इच्छेमुळे आणि काही ज्ञानामुळे. पण यामध्ये ज्ञान शोधणारा सर्वात जवळ पोहोचतो, कारण तो फक्त मागत नाही, तो समजून घ्यायला इच्छितो. हा अध्याय सांगतो की हा प्रवास लांब आहे, अनेक जन्मांचा आहे, पण प्रत्येक पाऊल महत्वाचा आहे, कारण समज हळूहळू वाढते. आपण अनेकदा विचार करतो, आनंद कुठे आहे? यशात, पैशात, ओळखीत. पण हे सगळं बदलतं. म्हणून स्थिर आनंद बाहेर सापडत नाही. स्थिर आनंद समजून घेण्यात आहे. ज्ञान म्हणजे माहिती नाही. ज्ञान म्हणजे ओळख बदलणं. आणि जेव्हा ओळख बदलते तेव्हा जीवन पाहण्याची दृष्टी बदलते. आणि जेव्हा दृष्टी बदलते तेव्हा अनुभव बदलतो. हा अध्याय आपल्याला सांगतो, जीवन समजून घ्या, जग समजून घ्या, स्वतःला समजून घ्या. आणि हा प्रवास इथून पुढे अजून खोल जातो.